नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Education Help with Pooja या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुम्ही यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे होम असाइनमेंटचे हे परिपत्रक पाहिले असेलच, पण होम असाइनमेंट कशा लिहायच्या, कुठून डाउनलोड करायच्या, कुठे सबमिट करायचं हे तुम्हाला माहीत आहे का? ह्याची आपण आज संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत.
त्यासाठी आपण जाऊयात A S M dot Y C M O U dot O R G dot in या वेबसाईटवरती. इथे गेल्यानंतर स्टुडंट लॉग इनवरती क्लिक करायचं. इथे तुमच्यासमोर have you already registered इथे नो करून तुम्हाला तुमचा registered P R N number टाकायचा आहे. इथे पी आर एन नंबर टाकल्याच्या नंतर खाली व्हेरीफाय आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर पुढे तुमच्यासमोर ही विंडो ओपन होईल. इथे तुम्हाला तुमचा रजिस्टर्ड मोबाईल नंबर टाकायचा आणि त्यानंतर तुम्हाला सेंड ओ टी पी करायचं. इथे खाली तुम्हाला ओ टी पी टाकायचा ऑप्शन आहे, एंटर ओ टी पी, तिथे तिथे तुम्हाला ओ टी पी टाकायचा आणि सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर इथं रजिस्टर्ड सक्सेसफुली असा मेसेज येईल, त्याला ओके करून इथे तुम्हाला चेंज पासवर्ड करायचं. मग इथे तुम्हाला नवीन पासवर्ड टाकायचा आहे. त्यासाठी इथे करंट पासवर्डमध्ये तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे आणि ती खाली तिथे रेडमध्ये तुम्हाला दिलेला आहे कसा फॉर्मॅट वापरायचा आहे, त्या फॉर्मॅटनुसार तुम्हाला तुमची स्वतःची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. जी तुम्ही फॉर्म भरताना डेट ऑफ बर्थ टाकली होती तीच तुम्हाला ह्या फॉर्मॅटनुसार टाकायची आणि त्यानंतर तुम्हाला नवीन पासवर्ड इथं क्रिएट करायचा आहे आणि खाली पण तुम्ही जो नवीन पासवर्ड क्रिएट केला आहे तो कन्फर्म पासवर्डमध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला अपडेट पासवर्डवरती क्लिक करायचं. ते केल्यानंतर तुमच्यासमोर इथे पासवर्ड चेंज सक्सेसफुली असा मेसेज येईल, त्याला ओके करायचं.
त्यानंतर ही विंडो ओपन होईल. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा पी आर एन नंबर टाकायचा आहे, सिक्स्टीन डिजिटवाला, पंचवीसने सुरू होणारा. तो टाकल्याच्या नंतर खाली पासवर्ड आहे, तिथे तुम्हाला तुम्ही जो नवीन पासवर्ड क्रिएट केला आहे तो पासवर्ड टाकायचा आणि साइन इन करायचा. साइन इन केल्यानंतर तुमच्यासमोर ही विंडो ओपन होईल. इथे तुम्हाला माय प्रोफाईलमध्ये तुमचा P R N number, A B C I A B C I D, student name, mobile number, mail I D दिसेल. इथे माय असाइनमेंटवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचे सर्व सब्जेक्ट दिसतील आणि इथे खा शेजारी बघा डाउनलोड ऑप्शन आहे, ते डाउनलोडवर क्लिक करायचं. इथे तुम्हाला असाइनमेंट लिहिण्यासाठी ॲन्सर शीट दिसतील, हे तुम्हाला प्रिंट काढायचे आहेत. हे प्रिंट काढून त्याच्यावरतीच तुम्हाला त्या त्या सब्जेक्टचे, हे बघा हे आन्सर शीट आहे, त्या सब्जेक्ट वाईज तुम्हाला तिथे आन्सर शीट आलेले आहेत, ते प्रिंट काढायचे आहेत. त्यानंतर इथे डाउनलोड ऑल क्वेश्चन्स आहे, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचे सर्व क्वेश्चन्स दिसतील. ह्याची पण तुम्हाला एक प्रिंट काढावी लागेल आणि मग तुम्हाला ते प्रत्येक क्वेश्चन्स त्या आन्सर शीटवरती लिहायचे आहेत, ते डाउनलोड करून त्याचे प्रिंट काढायचे. आणि हे पण तुम्ही डाउनलोड करून प्रिंट काढू शकता किंवा नाही काढली प्रिंट तरी चालेल, पण ह्याच्यातले क्वेश्चन तुम्हाला बघून त्याचे आन्सर तुम्हाला त्याच्यावरती लिहायचे आहेत. सर्व काही इथे तुम्ही सब्जेक्ट वाईज क्वेश्चन बघू शकता.
आणि ते क्वेश्चन किती मार्काला आहेत, काय सर्व काही इथे दिलेलं आहेत, तुम्ही एकदा चेक करून घ्या. त्यानंतर इथे तुम्हाला सबमिट नावचा ऑप्शन आहे. खाली जो सबमिट नावचा ऑप्शन आहे डाउनलोडच्या शेजारी ग्रीनमध्ये सबमिट नाव, त्याच्यावरती क्लिक करायचा. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर choose P D F file आहे, त्याच्यावरती तुम्हाला इथे choose P D F file आहे. ह्यामध्ये तुम्ही जो ज्या असाइनमेंट लिहिल्या आहेत त्या व्यवस्थित स्कॅन करायच्या आणि नंतर ट्वेंटी एम बीची पी डी एफ बनवायची आणि त्यानंतर ती इथे चूज पी डी एफ फाईलमध्ये तुम्हाला अपलोड करायची. आणि अपलोड केल्याच्या नंतर तुम्हाला इथे अपलोड अँड प्रिव्ह्यूचा ऑप्शन आहे, तिथे तुम्ही तुमची फाईल चेक करू शकता, व्यवस्थित आहे, अपलोड केली आहे का नाही, त्याच सब्जेक्टची फाईल आहे का, तुम्ही ते चेक करून मग त्यानंतर
फायनल अपलोड करू शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही तुमची असाइनमेंट संपूर्ण कंप्लीट करू शकता.
तसेच माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Education Help with Pooja या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण अशीच नवीन नवीन व्हिडिओ आणणार आहोत. धन्यवाद.